नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे SHIVANG HOLKAR. Okay, तर मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझ्या गावची नदी दाखवली होती, पण मी तुम्हाला माझं गाव नव्हतं दाखवलं, माझी वाडी नव्हती दाखवली. तर यस, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज वाडी दाखवणार आहे. आणि मी आता आहे मेन रोडला, ज्या रोडकडून एक जो रोड जातो आमच्या वाडीत जातो, त्या रोडपासून मी सुरुवात करणार आहे. तर त्याआधी मेन रोडकडील एक नजारा दाखवतो, नंतर आपण वळूया वाडीकडे. मित्रांनो, I hope तुम्हाला एक मेन रोडकडील जागेचा अंदाज आला असेल. आणि मी मुद्दामून एक ऑलमोस्ट 6च्या दरम्यान आलो आहे शूटिंग करायला, because ह्या वेळेचं ना वातावरण खूप भारी असतं. तुम्हाला बघून एक अंदाज येतच असेल की वातावरण कशा प्रकारे आहे. हा जो रोड जातो तो पुढे रघुवीर घाटाकडे जातो. I hope तुम्ही रघुवीर घाट बघितला असेल. आणि पुढे हा साताऱ्याला कनेक्ट होतो. आणि ह्या साईडचा जो रोड आहे तो पुढे मुंबई आणि चिपळूणच्या दिशेने जातो. I hope तुम्हाला रोडची आयडिया आणि ह्या बाजूकडील वातावरणाची, बाजूकडील नजाऱ्याची, दृश्याची आयडिया तुम्हाला आली असेल. तर चला मग आपण वळूया आता आमच्या वाडीकडे. हे आहे आमचे श्री साई मंदिर सवेनी भोईवाडी. आमच्या गावाचं नाव आहे सवेनी भोईवाडी. हा रोड जातो आमच्या गावी. जवळजवळ 700 ते 800 मीटरचा आतमध्ये डिस्टन्स आहे. चला मग वळूया आपण आता आमच्या वाडीकडे. चला, आम्ही अजय भाऊला आणलंय खास बाईक घेऊन, because 700 ते 800 अंतर आहे, खूप जास्त अंतर आहे. चालता चालता खूप टाईम लागेल आणि वेळ पण तशी 6 वाजता आहे, तर काळोख होईल चालत जाण्या येण्यामध्ये. तर चला अजय भाऊ, जायचं का? वळूया आपल्या वाडीकडे. आणि जायला तिकडे हे आम्हाला पाहिजेच. ॲक्च्युली पहिलं बोर्ड इकडे होतं, इथे बघू शकता. ही पाटी होती, सॉरी, ही पाटी होती. वाडीकडे वळायच्या आधी ना आम्ही माझ्या वडिलांनी ना एक 3 गुंठ जागा घेतली होती पुढे ह्या माळावरतीच. तर मी जेव्हा जेव्हा गावी येतो ना तर ते जागा एकदा बघून जातो. तर बोललो आता आलो आहे तर जागा बघून जातो. तर तुम्ही बघू शकता, हा इथे हा मेन रोड, आमची वाडीकडचा रोड, आणि हा रस्ता इथून जातो आमच्या जागेकडे. तर चला बघूया आमची जागा. मी ही मी पण बघतो आणि तुम्हाला पण दाखवतो. इवन अहिल्या पण फर्स्ट टाइम बघते. काय बोलते अहिल्या? हां, तू बघितले जागा?
नाही.
येस, तर अहिल्याने पण नाही बघितले, त्यामुळे ती पण बघेल. ओके, ॲक्च्युली भरपूर हा ॲक्च्युली हे गवत कापले गेलं आहे. हा रस्ता जस्ट आता ह्या गेल्या वर्षी हा कंपाऊंड मारला आहे रस्त्याचा. आता इथे पण गवत वाढलेलं असतं. बघा, बघू शकता. एक नजाऱ्याची झलक तुम्हाला देतो परत. ओके, असा हा रस्ता. अरे बापरे, ही आमची ही समोर जे कंपाऊंड मारले ती आमची जागा आहे. आईला तू थांब, 3 गुंठ जागा आहे आणि तुम्ही बघू शकता वाट कुठे दिसतच नाही आहे, तरी पण मी ट्राय करतो इथून. ही आमची जागा अशी 3 गुंठ. बघा वाट नाही आहे, तरी पण वाट काढत काढत जातो. ओके, तुम्ही बघू शकता हे जिथे जिथे तुम्हाला कंपाऊंड मारलेलं दिसतं ना ती आमची जागा आहे. 3 गुंठ जागा आहे. ऑलमोस्ट भरपूर गवत गवत वाढलं आहे, तसं काय प्रॉब्लेम नाही. मे महिना येता येता हे गवत सुकेल पण. आणि ऑलमोस्ट गाई वगैरे घुसतात. इथून तुम्हाला जागा दिसते ह्या नाही, इथून त्या मागच्या साईडला तोडून गाई वगैरे घुसतात आतमध्ये, तर ते घुसून गवत संपवून टाकतील. आमचा प्लान आहे तिकडे घर बांधायचा, बट आता नाही. मेमध्ये प्लान आहे एक छोटंसं असं घर बांधायचं आणि एक बस प्रॉपर असं बनवायचं आहे. जेव्हा बनवायला घेईन ते तुम्हाला नक्की सांगेन मी, तुम्हाला त्याची अपडेट नक्की देईन. तर चला मग वळूया आता आपण आपल्या वाडीकडे. अजूनही आपल्याला सोडलं आहे आणि हा आहे आमचा गावी जाण्याचा, आमच्या वाडीत जाण्याचा एंट्रन्स आहे. एक एंट्रन्स तिकडून पण आहे, पण जिथपासून हा चालू झाला ना तिथपासून आम्ही इथूनच प्रिफर करतो जायचं, because आम्हाला खूप जवळ पडतो आणि तिथून जायचं झालं ना तर खूप लांब पडतो. तर चला मग एंट्री करूया माझ्या गावात, माझ्या वाडीत. आता जवळ आमच्या वाडीच्या जवळ आलो आहे आणि बोटावर मोजता येतील इतकी 5 ते 6 घरच आमच्या वाडीमध्ये, जास्त वाडी आमची मोठी नाही. तर चला तुम्हाला मी दाखवतो आमच्या वाडीतील एक एक घरं दाखवतो. ओके, तर सुरुवात करूया माझ्या घरापासून. हे आहे आमचं घर, 4 BHKचं घर आहे. काकांनी आणि आम्ही जॉईंट फॅमिलीमध्ये 2005 साली बांधलं होतं. तर असं आहे आमचं घर.
ओके, तर हे आहे आमचं पहिलं घर. वळूया आपण नेक्स्ट घराकडे. या आमच्या घरापासून असं येता इथे आहे माझ्या बहिणीचं घर. ओके, तुम्ही बघू शकता. नंतर इथून ह्या साईडला वळता. हां हा संजय हे आमच्या चुलत भावाचं म्हणजे विजय चव्हाण यांचं घर. ओके, विजय चव्हाणांचंच घर आहे ना? ओके. हा, आणि या घराकडून वळता इथे हे मालकीनबाई बसल्यात दारातच, यांचं घर. हे आहे आमच्या संजय चव्हाणांचं घर, म्हणजे जे विजय चव्हाण आहेत त्यांचे छोटे भाऊ, छोटे सख्खे भाऊ, त्यांचं घर.
आणि संजय बिट्टाची मालकी असं दे की युट्यूबला दे.
काय?
संजयची मालकीन.
ओके, या आहेत संजय चव्हाण यांच्या मालकीन. ओके, हाय करा.
हा हा.
हाय. ओके, ते त्यांचं पण घर दाखवत आहे.
ही.
ते ऍक्च्युली कामावरून आले दमून.
दारात बसतो.
हा, तुम्ही जे आपण एसटी दाखवली ना त्या एसटीतून ह्या आल्या. तिकीट काढलं होतं का?
हा.
हा, तिकीट काढलं होतं. <laughs> ओके.
त्यांचा कमल्या.
हा?
हा त्यांचा कमल्या.
ओके, आणि हा त्यांचा कमले आहे. हा त्याचा पाळलेला कुत्रा आहे. तो आता झोपलाय, त्याची झाली नाईट झाली त्याची. ओके ओके, ह्या घराकडून वळता तुम्ही बघू शकता हे माझ्या बारक्या मामाचं घर, 2 नंबर मामाचं घर. सगळी इथे पूर्ण पावसाची आपल्या लाकडांची तयारी करून ठेवले. ही माझ्या आत्या प्लस मामी दोन्ही. कुठे गेला मामा?
मामा गेला पेर.
हा अच्छा, माझा मामा गेलाय पेट्रोल भरायला. <laughs> हे कसलं झाड?
झाड आहे पेरू. पेरूचं पेरू.
अच्छा, हे बघा ह्यांच्या घराजवळच एक पेरूचं झाड आहे. ओके, आणि हे यांचे कंडाळ मच्छी मारते. आणि हा जस्ट कधी आला नळ?
आता एक वर्ष झालं.
अच्छा, हे नळ आमच्या घरोघरी गावाच्या प्रत्येक घरात नळ आलाय आणि येऊन हार्डली 1 वर्ष झालाय. म्हणजे ह्या आधी एकत्र पाणी भरायचे, पण आता घरोघरी नळ आलाय. नळ आलाय म्हणजे अजून चालू नाही झालाय, फक्त येऊन राहिलाय.
हा.
ओके, चला आता आपण ह्या घराकडून वळूया ह्या घराकडे.
चांगलं झालं हो.
ह्या आहे माझ्या मोठ्या मामाचं घर आणि माझा हा 1 नंबर मामा, नंबर 1 मामा. आता आलो परत आमच्या घराकडे. आमच्या घराकडून वळता ते आमच्या चुलत काकांचं घर. आणि तुम्हाला नळ दाखवतो. हा आहे आमचा सार्वजनिक नळ, जिथे सर्व मंडळी आपले सर्व गावकरी पाणी भरतात. ओके, चल.
ओके, ह्या घराकडून वळता असं आलो की बघू शकता, हे आहे माझ्या आत्याचं घर. तुम्हाला दाखवतो आतून. ह्याने चांगल्या प्रकारे गार्डन बनवलं आहे. हे बघा, पोपट पण आहे. हे बघा,
लाईट नाही.
पूर्ण झाडे. कसली कसली झाडं तो
पेरू आहे, मध्ये आहे, झोपड्याचे पानं आहेत, गुलाब आहे तिकडं.
कुठे आहे? गुलाबाचं झाड आहे, पेरूचं झाड आहे, भोपळ्याचे झाड आहे. हां,
सोनू, लाईट लाव.
असू दे ना. आणि ह्यांच्याकडे इथे पोपट आहे.
हा, तिथं.
बोलतो काय?
नाही.
हां
नाही.
तिच्या आवाजात बोलतो.
हां, बोलतो काय?
तिच्या आवाजात बोलतो. असं नावाने नाही आवाज.
बघू शकता पोपट.
मगाशी बोलत होता.
पप्पी घेतोय.
<laughs> आयराची पप्पी घे. त्यासातून इथे असं वळता, इथे आहे आमच्या चुलत भावांचं घर. ही माझ्या आत्या मशिरी लावते दोन. हे बघा मशिरी लावते. हा बघा, ए गप. हा बघा, ह्याला काय झाला? हे बघा कोंबड्या बघा यांच्याकडे किती आहेत.
ए कोंबडा रे ए मोठ्या कोंबड्या.
हा हा, हे बघा कोंबड्या.
हे मोठ्याचा काढ काय ए हे कोंबड्याचा काढ.
हा, कुठल्या? हे कोंबड्या आहे इकडे.
लांब
होय, ओके,
काय
दाखवतो मला यांची जॉईंट फॅमिली, तीन घरं. हा, आलो आलो.
बरोबर सोडून द्या.
इथे घरात काळोख आहे. हे एक घर. हा, त्यांची टोटल तीन मुलं, त्या तीन मुलांचे तीन घरं. हे एक घर आणि हे घर, हे बंद, हे बाहेर गेलेत. आणि ते हे बघा कोंबड्या बघू शकता तुम्ही.
काय नाही वाड्या कर.
किती कोंबड्या, किती कोंबड्या आहेत? हा होय, टोटल कोंबड्या किती आहेत?
का
कोंबड्या किती आहेत टोटल?
नाही, 200च्या पुढं आहे बा.
कोणाला
हा
200च्या पुढं इकडं इकडं 200, तिकडे 200, 400.
हा, इथे जवळजवळ 400 कोंबड्या त्यांच्याकडे.
हा मग छोटं नाही.
अरे मजबूत आहे मग काय.
फक्त पाव काढा पाहिजे, सिटींचे शेण काढा पाहिजे.
हा, म्हणजे प्रत्येक बुधवार रविवार तुम्ही गाजवत असाल.
काय एक अंडा नाही मिळायचा बा. 20 रुपये अंडो.
अंड नाही कापून खात असाल.
नाही, 20 रुपये एक अंडो.
20 रुपये का अंड? मग कापून नाही खात?
ना भाई हॅट चिकन.
नाही नाही, म्हणजे काय? आ <laughs> चिकन नाही अजिबात.
हा, चिकन खायचं.
एका येतो आम्ही त्या झाली कोंबडी ना ते हे काय काय
हा, अच्छा, कॅमेरा आहे, कॅमेरा असा हाय कर. हा हा, कॅमेरा कॅमेरा.
कोंबडी ए तू गेला होतास ना सासरवाडीत आणि बायको कुठे
नाही, मी आलो परत. ते आहे तिकडे, उद्या जाईन परत.
आणि मम्मी कधी जायची?
मग मी 2-3 दिवसांनी.
येत आहे.
हां, आलो आलो तर रात्र होतं जरा एक मिनटं. ओके, तर मित्रांनो तुम्हाला अजूनही दाखवायचं आहे. हे आमचं फणसाचं झाड आहे. हे जवळजवळ 70-80 वर्षापूर्वीचं झाड आहे. माझ्या वडिलांनी आत्यांनी मिळून लावलं होतं. तुम्ही बघू शकता, दोन बरके आणि एक कापा फणस आहे. आणि फणस चवीला खूप गोड आहे, साखरेपेक्षा गोड आहे. म्हणजे खूप लांबून लांबून लोकं येतात आमचा हा फणस टेस्ट करायला. तर पण सध्या आजोबा गेल्यापासून ना या फणसाला काहीतरी वाळवी लागलीसारखे झाले, पडत आलं आहे. बघू जिथपर्यंत असेल तिथपर्यंत आम्ही खाऊ. पण एक जुनी आठवण, वडिलांनी आणि आत्यानी लावलेला जवळजवळ 70-80 वर्षापूर्वीचा हा फणस आहे. तुम्हाला एक लांबून लांबून व्ह्यू दाखवतो. आयल्या कुठे गेली? आयल्या हा बघा,
नाही मग कोंबडी.
तुम्हाला एक आयडिया आली असेल किती मोठा आहे काय. ओके, तर बॅक टू the point, ह्या घरापासून हा जो रस्ता जातो, हा रस्ता पुढे जातो खाली नदीकडे जातो. हो, हा रस्ता पुढे खाली नदीकडे जातो. आणि तोही रस्ता पुढे नदीकडे जातो. हां हो, आल्या ना कोंबड्या. नंतर इथून असं वळता, मगाशी म्हटल्याप्रमाणे आमच्या वाडीत दोन रस्ते जातात. एक तो रस्ता ज्या रस्त्याने मी आता आलो, आणि दुसरा रस्ता म्हणजे दुसरा रस्ता आपल्याला हा दाखवतोय, तो बघा तुम्हाला घेऊन चालला आहे आणि मला पण घेऊन चालला दाखवायला. दुसरा रस्ता म्हणजे हा होता पहिला, बट इथे घर बांधल्यापासून हा रस्ता फक्त पायवाटीसाठी ठेवला आहे आणि तो दुसरा रस्ता तो फुडून तयार आहे, फुडून केला आहे असं आहे. पण मोस्टली आम्ही त्या रस्त्यानेच प्रिफर करतो यायला, because हा लाँग रूट पडतो आणि तो अगदी आम्हाला जवळ पडतो. गाडी तिकडे एंड पॉईंटला लावून चालत फक्त तुम्ही बघितलं असेल, हलकं थोडं हार्डली 50 मीटरचं अंतर आहे, तेवढंच फक्त चालायचं आहे. ही पुढे ही दुसरी वाडी आहे, ती पण दाखवतो तुम्हाला. इथून पण एक रस्ता आहे, वाडी झाला, इथून पण एक रस्ता आहे आणि एक पुढून पण रस्ता आहे, तोही दाखवतो.
हे पसवडं द्या.
बघा, तो एक रस्ता आणि हा एक रस्ता पुढे वाडीत जातो. चला, तुम्हाला मी दाखवतोच वाडीत. पुढे ना एक साई मंदिर आहे आणि वाडीची शाळा आहे, एक आपली छोटीशी शाळा आहे जिथे पहिली ते सातवीची मुलं शिकतात. जास्त संख्या नसते. तुम्हाला दाखवतोच शाळा केवढी आहे, त्यावरून तुम्हाला आयडिया येईल. आणि मी स्टुडंट देखील सांगतो तुम्हाला किती असतात त्या शाळेत. ओके, तर मित्रांनो, व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्ही बघितलं असेल, साई मंदिर सवेणी भोईवाडी करून लिहिलं होतं. तर ते साई मंदिर हे आहे, तुम्ही बघू शकता. हे आपल्या साईबाबांचं मंदिर. हे जस्ट रिसेंटली 2 ते 3 वर्ष झाले असतील, 2-3 वर्षापूर्वी बांधलं होतं हे साई मंदिर. बघू शकता, आता सध्या लॉक आहे, बट तुम्हाला मी बाहेर दाखवण्याचा प्रयत्न करतो. जितकं दिसतंय तितकं प्लीज जरा ॲडजस्ट करून घ्या. बघू शकता, सुंदर असं साई मंदिर आणि त्याच्या बाजूला हा सभा हॉल मस्त वाटतो. इथे कार्यक्रम होतात ना रे? येस, इथे बऱ्यापैकी लग्न कार्य पण होतात, अजून भरपूर काय सारे कार्यक्रम होतात. तुम्ही बघू शकता, खूप छान असं मस्त अगदी सुंदर बनवलं आहे. आणि ही आहे आमची जिल्हा परिषद शाळा, आमच्या वाडीची अगदी छोटीशी शाळा आहे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सवेणी भोईवाडी. तुम्ही बघू शकता, छोटी शाळा आहे. एक, दोन, तीन, ऑलमोस्ट तीनच रूम आहेत. तर तू इथे शिकतोस?
हो.
हा बघा, हा इकडचा स्टुडंट आहे. कितवीला आहेस?
इयत्ता सहावी.
इयत्ता सहावी. पूर्ण नाव तुझं सांग.
चंद्रकांत मारुती लामे.
हां, पुढे.
शाळेचं नाव जीपप्रा शाळा सैनी भोईवाडी, तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी.
ओके, आणि तू कितीला आहेस बोलास?
सहावी.
सहावीला. आणि किती मुलं असतात एका वर्गात?
एका वर्गात चार, एका वर्गात.
एकूण किती वर्ग आहेत?
एकूण वर्ग तीन आहे, दोन आहेत.
हां, दोन वर्ग. हां.
एकात चार आणि एकात तीन.
काय?
मुलं.
एका वर्गात चार मुलं, एका वर्गात चार आणि एका वर्गात तीन मुलं.
हो.
इतकीच मुलं आहेत? सात मुलं आहेत फक्त?
हो.
नक्की?
हो.
तुम्ही मित्रांनो ऐकलं असेल, टोटल तीन वर्ग आहेत, तीन आहे, तीन रूम आहेत. मे बी एक ऑफिस एरिया असेल आणि दोन रूम. तर त्यामध्ये हा एक ऑफिस आणि दोन वर्ग आहेत. त्यामध्ये एका वर्गात तीन मुलं आणि एका वर्गात चार मुलं. एवढीच मुलं?
हो.
ठीक आहे, काय करणार, गावची शाळा आहे आणि आजकाल इंग्लिश शाळा आल्यामुळे बहुतेक लोक ह्याच जिल्हा प्राथमिक शाळेला इग्नोर करतायत. एनिवेज, तुम्ही बघू शकता शाळा. इथे ही तक्रारपेटी, हे इथे कार्यालय, इयत्ता चौथी पाचवी, इयत्ता चौथी पाचवीचा एक वर्ग आणि इयत्ता पहिली, दुसरी, तिसरीचा एक वर्ग. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सवेणी भोईवाडी, तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी. बघू शकता असं हे.
इथे हे आमचा आपल्या महाराष्ट्राचा मॅप, इथे ह्या कचऱ्याचा डब्बा, या इथे छान प्रकारे सजवलेल्या कुंड्या आणि ही अगदी छोटीशी अशी सुंदर शाळा. तुमच्या हायफाय शाळा किती असल्या तरी या छोट्या शाळेसमोर सगळ्या शाळा फेल आहेत. I hope मित्रांनो तुम्हाला माझ्या वाडीची आणि माझ्या गावची एक छोटीशी आयडिया आली असेल, कशा प्रकारे आहे गाव आमचं. मित्रांनो, व्हिडिओ बनवता बनवता रात्र कधी झाली समजलं नाही. I hope तुम्हाला माझ्या वाडीची आणि माझ्या गावाची एक आयडिया आली असेल, कशा प्रकारे आहे आमचं गाव, आमची वाडी. तर काय होतं, हो व्हिडिओ काढतोय. हो काढला, मंदिराचा मस्त काढला आहे. तर आमची वाडी आहे गोपाळवाडी आणि ही जी तुम्हाला जी घरं दिसत आहेत ती आहे भोयवाडी. तुम्ही बघू शकता रात्र झाली आहे. तर मित्रांनो, I hope तुम्हाला हा माझ्या गावचा, माझ्या वाडीचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या लाडक्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच. तोपर्यंत जय हिंद. दिसतोय का मी? एनिवेज, जय महाराष्ट्र.